गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज माझ्याकडे कोण कोण आले, म्हणजे ही कालच आलेत बरं का सगळीजण. आणि यांना रात्री मी ठेवून घेतलं, म्हणलं आज नाही का भाऊबीज ही करून लावा म्हणलं, कारण दाजींची भाऊबीज झाली, स्वीटीची झाली, मीच राहिली होती. भावड्याला पण मी बोलवलं होतं आज इकडे ये म्हणून, पण ती काय करतोय काय माहिती. तात्या तर आलेला होता आणि पिकूनी टोपी घातली बघा तात्याला घालायला काढलेली. आणि तात्याला ना मस्त असं मी गार पाण्याने आंघोळ घातली, म्हणजे मोटर चालू केली ती, थंड थंड पाण्याने शावर खाली आंघोळ घातली.
चला ना, घ्या ना करून.
मजा आली ना?
हो, खूप मस्त मजा आली. मग विचारलं होतं मी.
<laughs> पण मगाचा नाही मी टाकणार, त्याच्यामुळे आता विचारते अजून.
अच्छा अच्छा. नाही नाही नाही, खूप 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 छान थंड थंड वाटलं.
तर
गावाकडे आल्यावरती नेहमी माणसाने गार पाण्याने आंघोळ केली पाहिजेत.
कुठे
हा, असं मला I think वाटतं, मला तरी वाटतं.
सकाळ सकाळ छान असं वातावरण होतं, फोटो काढलं तात्याने, रील्स काढल्या.
पहिलं हे करून घे. सगळे घेऊन ये.
आणि सकाळी चाललं होतं बरं का, मला म्हणलं बारामतीला येतो तिकडं आपण भाऊबीज करू, म्हणलं नाही इथं आला ना तर इथंच करू, बारामतीला आल्यावर परत करू, हाय का नाही? चालू सोडायचं नंतरच कशाला मग.
सगळं होतं का?
की कशी करते.
हा, ती टोपी घालते. तर इकडं तनिषा आणि तानाजी पण आहे, तर तानाजी पण आलाय बघा. तानाजी गेल्याच्या गेल्या कधी 2-3 वर्ष झालं भेटलेला भाऊबीजीला, हा
3 वर्ष आधी आलेले.
ई, आई आई.
त्याच्यावरती आता भेटलाय तर बरं झालं म्हणलं. तानाजीला पण आता करदुडा बांधून घेते. इकडं मी सगळी तयारी केलेली आहे बघा, करदुडा ताट हे सगळं काढलेलं आहे. आणि पिकू बाय बाय करते. आणि पिवड्या कृष्णा ही बाहेर झोका खेळते, कृष्णा फटाके उडवतोय आणि पिवड्या झोका खेळते.
हम्म.
झोका बांधलेला ना ते मामाला सुट्टीच द्यायना, मामा चला मामा चला झोका त्यांचं चाललंय.
तेरी झलक शर्फी.
या याच्यावरती रील्स बनवली आता, लय भारी झाली.
एक आता एक रील बनवली आणि लोकांना सांगा ते म्हणत्यासारख्या दाढी कापण, केस कापण, मिशा कापण, असा दिसतो आणि बेवडा दिसतो आणि तवडा दिसतो.
त्यांना काय सांगू मी, मीच तुला सांगते या.
तू सांगते व्हय?
हा मीच सांगते.
कापू का?
नाही केस नाही, केसांना शेप दे, असा बेल्ट लाव आणि मिशात ना ह्या वाटावरती येतात ना त्या फक्त काप थोड्या, बाकीचं नाही काय.
ओके.
वाटावरती येतात ना त्या कापायच्या आणि हे असं ह्याच्यात ठेव.
ओटावरी लाली तू, गालावरी खळी, डोळ्यात धुंदी, ओटावरी लाली गुलाबी चाल आणि लाल
<laughs> राहू दे, असू दे. तर ही बसला इथं, आता ह्याला करदुडा बांधून घेते.
गुलाबी साडी आणि लाल.
ती कुठाली कुठं जोडायला लागलाय तानाजी. मग कसं काय, बरं आहे ना?
एकदम मस्त मजेत. बाकी तुमचं कसं चाललंय सगळ्यांचं?
व्यवस्थित, सगळी हॅपी येत.
हॅपी आहेत ना?
दिवाळी आहे त्याच्यामुळं बहिणी भावांकडे जातात, भाऊ बहिणींकडे येते, सगळे एकमेकाला भेटतात. आता आपली सारखी भेट होती म्हणून काय वाटत नाही आपल्याला, पण काय काय बहिणींना भावांकडे जायला 12-12 महिने लागतात.
हो.
ह्या 12 महिन्याची त्या 12 महिन्याला भेट होत असते.
मला तर केजीएफ सारखं दिसतोय कधी कधी हे. बघ की. केजीएफ.
तुझा फोटो ना आई तात्या
हम्म.
अल्लू अर्जुन सेम, थोडा सुद्धा फरक नाही.
<laughs> बोल, भाऊबीजला काय टाकायचं?
खरंच नाही, खरंच तात्या. हो का, असं बघितलं तर सेम साईडने बघितलं अल्लू अर्जुनच वाटला, थोडा पण फरक नाही.
मला मला मगाशी मी म्हणलो होतो की नाही, लुक वाटतंय तसं.
खरंच बघा ना, थोडा सुद्धा फरक नाही, कोण म्हणेन का? हा अरे
काय तरी तुझं.
नाही नाही नाही, शपथ शपथ.
शपथ तात्या, तुला ओवाळायला बसले, खोटं बोलन का? तुम्ही सांगा मी खोटं बोलते. सेम दिसतोय, थोडा पण फरक दिसत नाही. हा, हे रील्स बनवली आहे आता, ती तुम्ही नक्की बघा त्यांच्या इन्स्टाला. आणि त्याचं इन्स्टाची आयडी सांगायची गरज नाही, पांडुरंग वाघमारे सगळ्यात फेमस आहे त्याच्यामुळं.
होय.
हा, तर पूजा पण आली इकडं. तुला काय झालं ग?
काय ना बाई.
ताशा कुठे गेली?
ताशा.
चल.
ए पिलिया इकडे की. ताशाने पण आवरले बघा, उरकले. सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्यावरती मग आता ओवळायला घेतले, नाहीतर एक राहायचं आणि एकाला घ्यायचं, त्याच्यामुळे म्हणलं सगळ्यांचं झाल्यावरती घेऊ.
मस्त आले हा.
मस्त आलाय.
स्वीटी
काय
कुठे गेले?
ती उरकती, तिने सगळ्यात पाठीमागनं आंघोळ केलती ना.
हा का इथंच आहे, बाहेर आहे, एक आवरलंय.
चल आवरला, इथं ये, इकडे की.
चला.
माझं सोनं मामीपाशी बसली होय. झालं का डोळ्याला तिच्या काय झालं माहितीये का? इथे तिच्या डोळ्याला ना असं हे झालत, मुंगी चावली होती वाटतंय, त्याच्यामुळे आगाग होत होती.
सेन्सोडाईन पेस्ट आणि
राहिली का?
कुठं झालं?
मागाच्यापासून उशीर झालं.
मामा नमस्कार.
मुंगी चावली का?
माल दिलाय मागाशी 1420.
काय झालं का ना, खाज होत होतं.
तर चला आता घेते मी ह्यांना ववळून. तर हा इकडं बाहेर
चल चल चल.
माझे रील्स बघत आम्हाला.
बाहेर बघा ह्यांचं. अरे देवा, मामाला टोपी घातली, आता काय नाही खरं. मामाला टोपी घातली का दोघींनी?
काय गिफ्ट लावलाय तर
हा होय, फटाकडा पेटलाय, कृष्णा वाजवतोय फटाक्या.
फटाकडा पेटला इकडे माग. इथं.
बघितलं का इकडं?
एक पिवड्या जाऊ नको तिकडं.
आणि चला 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 आतमध्ये चला चला पिकू चला चला कृष्णा चल.
चला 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 पिकू चला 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 ए, कृष्णा चल. हा, चला.
कृष्णा, कृष्णाने पॅन्ट भिजवली, कपडे काय आणले नाही, त्याच्यामुळे ती टायल गुंडून नाही सकाळपासून. अय्यो.
नको नको मने माया, नको नको मने.
आम्हाला काय बॅकग्राऊंडला घेतले का? बॅकग्राऊंडला घेतले का दोघींना?
चला आता तात्याला घेते वळून.
तेरी झलक शर्फी.
बाई.
<laughs>
म्हणजे हातात द्यायचं ना.
बघू, चल बघू इकडे बघू.
स्माइली.
असं असं असतं का असं? कसं व? देठ कुणीकडे असतात?
फोटो.
हा दे.
हा.
आते फोटो.
का असं?
हा.
पानाचा इडा कसा ठेवतो?
हा, असं.
वर फोटोचं ऑप्शन आहे, फोटो पण काढ लगेच.
वरती वरती.
वरती वरती ते चालतंय.
एक मिनिट.
वरती वरती.
हा काय?
हा.
पण निघाला का फोटो?
तू पण काढ की कृष्णा.
आहे बघ कृष्णा.
हा हा, तीच.
त्याला सगळं माहिती आहे.
काढले फोटो.
तू काढला का फोटो?
नाही काढलं. काढले ना.
बरं, सगळ्यात मोठा प्रश्न, भावाने बहिणीला गिफ्ट द्यायचं का बहिणीने भावाला द्यायचं?
बहिणीने भावाला द्यायचं.
भावाला द्यायचं, भावाला.
बहिणीने भावाला द्यायचं का बहिणीने भावाला द्यायचं गिफ्ट, सांग.
हं? बहिणीने भावाला द्यायचं.
सांग काय देणार आता?
हा? काय दे, काय काय पाहिजे तुला सांग.
काय देणार? दाजी, थोडा कात बीट टाका की काय पानाला.
आपल्या रानातल्या घरची पान आहेत हे.
होय, तरी म्हणलं एवढं
ए
हा.
वाचलं येतो या.
ओ.
घरी आता तोडून आणले तर ताजी ताजी.
होय, वाचलोय कडक येते.
हे नाही म्हणजे आपल्या ह्याच्यात थांबा पाहिजे.
होय.
खांबापाशी का?
हे ऐक ना, रील्स एक बनवू ना आता.
रील्स बनवायची.
मी.
हा.
मुख्य माना पुण्याची गणना कोण करी. घाल तोंडात कॅमेरा. ये ये ये.
Thank you.
तिथंच घेतलं बरं दर्शन.
जुग जुग राहो.
जुग जुग जो इधर आओ बहीण भाऊ.
ववाळणी.
हो ताय, तुला ववानीच टाकली नाही मग काय टाकायची ववानी? ववानी काय टाकायची?
ववाळणी वय.
हा?
कॅमेरा बंद झाल्यावर सांगते.
बरं ठीक आहे, आडवं.
धरा. आ आ.
बोल की.
पिवड्या पण बसली बघा आता.
जिंक.
पिकूला ववळून घेतलं आणि पिवड्या पण बसली. मग मग ह्या दोघींना आधी पिवड्याला बस म्हणलं होतं तेव्हा बसली नाही.
तू दे दे, पैसे देते.
हा, ओके,
मी मला दे, लग दे दे.
हां दे.
Thank you.
Very good.
पिकूला ववळलं. आधी हिला बस म्हणलं होतं, ही बसली नाही. पिकू बसली, मग ही पण बसली. चल कृष्णा आता तू.
कृष्णा बस जा.
चला चला, अजून फोटो काढायचे आपल्याला. आता दादाला वळून घेते मी. हा.
देऊ.
हा, इथं बघ, इथं बघ, वर बघ.
असा.
हा, सरळ ये, पुढे ये.
हा.
हा, असा पुढे ये. हा.
असा उभा करणार.
हा, उभा घेऊन लावते.
हा, तांदूळ पण लाव.
थांब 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 थांब.
तांदूळ लाव.
त्याला आवडतं वाटतं नाही का करणं?
हा. मी टाकते की आधीच त्यांनी लावलेलं आहे बरं का कुंकू डोक्याला. हा. हा, ओके. हा.
त्याला कर थोडं दे की.
हा, करदुडा तानाजी तिथला एक करदुडा लालवाला घे, खोबरं पण घे.
ठीक पैसे. मी पैसे पैसे. काळा ना?
नाही, लालवाला.
कृष्णाला.
लाल वाला घे.
नाही, हा कृष्णाला लाल.
मला लालवाला.
हा, मला मला राहू दे, मला राहू दे. Thank you.
बोला सकाळ झाला.
हॅलो.
कुठं पडतं ते?
पूजा कुठं गेली?
कृष्णाचा करदुडा
आता नाही मला.
इथून तिथून फक्त ना करदुडा उचलतात, खोबरं कोण घ्यायनाच इकडं तिथलं तिथं ठेवलंय ती.
दिलं.
ही पप्पांचं या.
हे माझं या.
बर चल जा.
हॅलो, चला दिला.
झालं.
सुट्या तू.
कृष्णाला नाही मामाला. ए तात्या चल.
13, 14, 15.
काय ओवाळणी
हो हो वाढले.
15 मोजून 10 रुपये टाकत असतात वय.
आणि या नोटा कशाला काढल्या तर? हा?
511 रुपये तुला ओवाळणे.
मी घेणार ही पैसे.
ए पैसे ना हात लावायचे अजिबात.
मिळलं का?
मी घेणार घेणार.
आते आतूच पैसे तर ते नाही.
मी घेणार. घेणार घेणार. आज घेणार.
हे हा थांब, एक अजून एक रील्स असली काय करायचं माहिती का? <laughs> मी हे ववाळणे तुला ह्या एवढ्या टाकलेल्या असत्या. तुझं ववाळणं बघ नुसतं रा गण तांदूळ साखर तोंडात, साखर तोंडात खायचं कसे असे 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 तोंडात
तिकडे तिकडे मी बांधतो इकडे इकडे.
त्याला तेल काढा.
चारायचे आणि असं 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 आणि करदोडा
काय कर, काय करायला?
फक्त ही गोष्टी.
राग राग
हा या गोष्टी करायच्या.
तेल लागले.
10 रुपये वाळणे.
तेल लागलंय हो त्याला.
रेडी.
ते शर्टाला पुसता वय.
हा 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 हे 10
जास्त शिकत निघलं हा.
कुंकू लागले.
रुपये ताटात राहू द्या. हा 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 ही ही झाकून ठेव.
इथं तेल लागतंय वय हे.
घेऊ का मी? बाबा, मी उभा घेऊ का?
हे झाकून ठेव. हे राहू दे 10 रुपये.
हे ठेवा जरा.
मी उभा घेऊ का?
हा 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 उभा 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 उभा.
उभा कर.
ताना ताना हे व्हिडिओ घ्यायच्यात.
पिवड्या तू उठ ग ना पिवड्या तू असं.
खोबरं खाऊन टाकलं.
थांब की, काय काय?
व्हिडिओ उभा. मग जेवाय वाट चला.
थांब की ताई ओवळते की.
जा जा.
चला चला अजून त्यांना बांधायचं आहे.
वय.
व्हिडिओ चालू कर कृष्णा.
केलंय ना.
ठीक का मम्मी? नाही घेते की दुसरा पान आणते की थांब.
तर आता आहे ना मित्रांनो.
आता इकडं तायशा पांडू मामाला करदुडा बांधून घेते. थांब बाई थांब तू, मी काढते थांब.
मला हे दे ना. हे दे ना. दे ना. होय, नाही माझ्या. होय.
हं?
होय.
हसा हसा, दोघे हसा एकामेकांना बघून. Very good.
इकडे एक इकडे बघतोय, एक तिकडे बघतोय.
तर ओवाळणी.
काय नाही, तिला नेलं नाही म्हणून तसं करते.
शेवटला पैसे द्या.
ए, ये गे ये गे ये गे कशाला तिला कशाला लावती?
ओके, आता यांचा एक फोटो काढू.
काय जायचं
आता इकडं ना तुमचं दाजी बसलेत आणि तनिषा बसले करदुडा बांधायला आणि तिकडं ताईकड सगळं पैसे जमायचं. तिकडं पूजा पैसे मागते त्याच्यातलं. ताईने किती दिलं पूजा तुला पैसे?
नाही, त्यांचं त्यांना रिटर्न दिले मला.
दिलत की तुला अगं एक नोट दिलत की.
10 रुपये दिल तर दिली त्यांना मी रिटर्न.
होय,
त्यांना म्हणलं द्या इकडं, तुम्ही काय करायचं द्यायचं तिकडं म्हणलं नवऱ्यापाशी घेऊन.
मग तसंच असतं की. होय, आपण काय करतो,
आता पप्पानी तुम्हाला दिलं, तुम्ही कुठे देता?
आपण काय करतो?
माझं मी नाही कोणाला देत, माझं माझ्यापाशी.
मग माझ्या पण मी स्वतः ठेवणार असं.
पिकू कशी बघती या.
दिलं.
काय झालं? घेतला सुपारी ते घेतलं ना.
हा, घेतलं.
ओके, यांचा फोटो.
बया, काजू बदाम संपवलं बाई, आम्हाला ठेवलं नाही तू.
आणते ना मी, थांबा ना.
अजून आहेत की.
ओके, आता पूजा राहिली.
हो, पाहतो ना.
अरे फोटो काढू द्या की.
आम्ही
ववळणी टाकली.
हम्म.
बर, फोटो काढते आता. चला आता पूजा आलेली आहे इकडं ववळायला. ताईने काजू बदाम जर त्याच्या टाकलं, पूजा बघते तिच्याकडे, ती बघते तिच्याकडं.
चला, आता आम्ही चाललो. बाय.
कुठं कशाच्या?
बारामती. उद्या आज सोमवार ना?
जेवण करायचंय अजून.
ही सुकलं या.
आणि शूट लावायचं ना.
काय माहिती आता.
पिवड्या पिवड्या, बस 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 बस.
गेली ना बुधवारची. काय माहिती कॅन्सल करतात का.
बस बस.
थांबा आधी. मी दोन बदम घेते, साखर घेते, चारते.
नको.
नाही हात केलाय त्यांनी आता पुढं हातातच घेते. आता पान द्यायचं ना.
अगं पान नाही कर दुडा, पान खोबरं.
ठीक आहे, टाक.
एवढी बी आता करणार तुम्हाला कसं असंच ना मग सारखं.
हम्म हम्म काढलं काढलं फोटो काढलं. नीट काढते परत. हम्म.
पिवळ्या नीट बस की, पिवळ्या नीट बस. पैशाला मला नको पैसे तुमचं.
टाका जाते.
आहे का नाही?
बघू मग इकडं.
टोपती म्हणती बघू इकडं. आता ह्यांची रील्स काढती एक. तर आमची भाऊबीज अशा पद्धतीने झाली बघा. आता भाऊबीज झाली, आता सगळ्यांना फरायचं खायला द्यायचं, म्हणजेच लाडू, करंजी, चिवडा, शंकरपाळी, कापण्या काय काय केलंय ना आपण ते सगळं द्यायचं खायला. आणि मग ही जाणार आहेत बारामतीला. तर थांबली त्याच्यामुळे भाऊबीज चांगली झाली का नाही सगळ्यांची?
हम्म.
हम्म? जायचं जायचं उठल्यापासून म्हणत होती.
काढ का रील्स आमची.
तर चला ह्यांची एक रील्स काढते आणि व्हिडिओला इथं चेंज करते. Bye bye.